भिंतीमध्ये उघड्या खिडकीतून बाहेर लालबुंद जास्वंदीची फुले उमललेली दिसत होती. उर्मिलाच्या दोन्ही हातामध्ये एक गरम कॉफीचा कप होता. अंगावर एक शॉल ओढण्यात आली होती. कॉफीच्या कपातून वाफ निघत होती. उर्मिलाची नजर फुलांच्या गाभ्यात स्थिरावली होती. जे काही घडलं ते तिच्या ध्यानी होतं. डॉक्टर भालेराव यांनीच तिला या जागेवर, या खिडकीत काही वेळासाठी उभं केलं होतं. सोफ्यावर बसलेल्या गौतमचा चेहरा आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीत खुपसला होता. त्याच्या शेजारीच खुर्चीत बसलेल्या डॉक्टर सर्जेरावांनी एक वेळ मागे वळून खिडकीत उभ्या उर्मिलाकडे पाहिलं. टीपॉय टेबलच्या जवळच्या खुर्चीत चिंतातूर बसलेले डॉक्टर भालेराव अखेरीस बोलायला सुरू झाले. त्यांची देखील तशीच गहिरी नजर टेबलावर रोखली होती. हे माझ्या एक्सपर्टीसच्या बाहेरचं आहे गौतम. रणधीर, तू तर हातचं खडे केलेस. डॉक्टर सर्जेराव. रमाकांत, तू माझं पूर्ण ऐकून घेणार आहेस ना? भालेराव गौतमकडे वळले. गौतम, तुला काय वाटतं? तू जे काही आत्ता पाहिलंस त्यावर तुझा विश्वास आहे? विश्वास ठेवणे फार कठीण आहे, पण जे सत्य आहे ते आता उघड आहे. मग त्याला स्वीकारणे माझे कर्तव्य आहे. हो, माझा विश्वास बसला आहे. असतात अशा गोष्टी मानवी आकलनाबाहेरच्या. याचा अर्थ प्रभाकर उर्मिलाकडून त्याच्या मृत्यूचा प्रतिशोध घ्यायला परत आला आहे. पण डॉक्टर, एक मेलेला माणूस, एक मृत अस्तित्व कसं या भौतिक गोष्टींना निर्णय देऊ शकतं? या प्रश्नांची उत्तरे आज तागायत विज्ञान देखील शोधू शकलं नाहीये गौतम. विज्ञानाने आजवर एवढी प्रगती जरूर केली आहे की ज्या कारणाने आपण मनुष्याचा ॲस्ट्रल फॉर्म, अर्थात सोप्या भाषेत सांगायचे झाले तर आत्मा, काही खास यंत्राद्वारे, फोटोग्राफीद्वारे पाहू शकतो, पण त्याच्याशी फाईट किंवा त्याला कैद करू शकत नाही, कारण हे साधारण मनुष्याच्या कुवतीच्या बाहेरचं आहे. आणि आणखी एक गोष्ट, मी याच पॅरासायकॉलॉजी विषयावर स्टडी करतो आहे. या शक्ती म्हणजे ऊर्जेचा एक संचय आहेत. ऊर्जा एकतर वापरून संपवली जाऊ शकते, ती ट्रान्सफर केली जाऊ शकते अथवा न्यूट्रल केली जाऊ शकते, पण ते सुद्धा विज्ञानाच्या हातामध्ये नाहीये. आणि जिथे विज्ञान थांबतं तिथे अध्यात्माची सुरुवात होते, सर्जेराव म्हणाले. पार्श्वभूमीवर तिघांच्याही कानी जणू साक्षात ओंकार स्वर घुमला. गौतम, दहा वर्षापूर्वी माझा मुलगा कार ॲक्सिडेंटमध्ये वारला. कारमध्ये आम्ही दोघेही होतो, पण कारचे स्टिअरिंग माझ्या हाती होते. माझ्या चुकीमुळे माझ्या मुलाला त्याचे प्राण गमवावे लागले. मला त्याचं जाणं सहन झालं नाही. मला त्याची माफी मागायची होती. मी रोज रोज त्याला पुकारत राहिलो, त्याचं आवाहन केलं आणि एके दिवशी अचानक अंधारातून काहीतरी आलं, जे स्वतःला माझा मुलगा म्हणत होतं, पण ते कधी समोर दिसत नव्हतं. फक्त एक काळी आकृती होती. गौतम, आपल्या जगाच्या समान आणखी दोन जग अस्तित्वात आहेत. एक प्रकाशाचे जग, तर दुसरे आडोशाचे, अंधाराचे जग. माझा मुलगा बनून जे काही या जगात आलं ते अंधाराच्या, आडोशाच्या जगातून आलं होतं. मी त्याला माझा मुलगा समजून त्याची माफी मागितली, पण तो गेला नाही. तो मला त्याच्यासोबत चलण्यास विचारत असे. तो मला म्हणे, तो एकटा आहे, तो मला न्यायला आला आहे. मी माझं जीवन इथंच संपवावं, इथंच थांबवावं. माझ्या मुलांसोबत जाण्यासाठी मी आत्महत्या करावी. पण वर्षानुवर्षे त्या परमेश्वरावर असलेल्या माझ्या अढळ श्रद्धेने, अढळ विश्वासाने मला संकेत दिला. मी त्याच क्षणी डॉक्टर भालेरावांकडे धाव घेतली आणि सर्व हकीकत त्यांना ऐकवली.
गौतमची नजर भालेरावांवर पडली. हे खरंय. सुरुवातीला मला देखील यावर विश्वास नव्हता, पण जेव्हा आम्ही दोघांनी खास यंत्रांचा वापर करून त्या शक्तीचा या घरात मागोवा घेतला, तेव्हा आम्हा दोघांनाही कळून चुकलं की ते अंधारातून आलेली ती एंटिटी सूरज नाही तर एक दुष्टात्मा आहे, जी भौतिक जगाच्या सुखासाठी अतृप्त आहे. अशा एंटिटी फक्त आणि फक्त आपला हेवा करतात, त्यांना आपल्याशी ईर्ष्या असते. ते रसातळाच्या खोल काळोखात आपलं क्षुल्लक जीवन जगत असतात. जिवंत अवस्थेमध्ये मृत्यूलोकात केलेलं पाप त्यांना त्या ठिकाणी कैद करून ठेवतं. गौतम, हे अतृप्त आत्मे या दुष्टशक्ती आज काल किंवा परवाच्या नाहीयेत, त्या पुरातन युगांपासून अस्तित्वात आहेत. ती अंधाराची पोकळी कधीही भरणार नाहीये. त्याच अंधार पोकळीत त्या दुष्ट शक्तीला परत त्या जगात पाठवण्यासाठी आम्ही दैवाचा आधार घेतला. संमोहन अवस्थेमध्ये मी डॉक्टर सर्जेराव यांच्या दैवावरील आढळ श्रद्धेची ऊर्जा संकलित करून त्यांना त्यांच्या शक्तीची जाणीव करून दिली. ती ऊर्जा एकाग्र करून त्याचा वापर आम्ही त्या दुष्ट आत्म्याला त्याच्या जगात ढकलण्यासाठी केला आणि त्यात आम्हाला यश प्राप्त झालं. खरंच सांगताय डॉक्टर? मग मग आपण प्रभाकरला सुद्धा त्या जगात पाठवू शकतो, त्याला सुद्धा आपण नष्ट करू शकतो, होय ना? गौतम अगदी आशेने म्हणाला. गौतम, आम्ही केला तो एक प्रयोग होता, त्यात आम्हाला यश आलं. इथे वास्तविकतेचं भान ठेवून विचार केलाच तर प्रभाकर उर्मिलाशी कशा ना कशा प्रकारे जोडला गेलेला आहे. उर्मिलाने त्याची हत्या करण्याची चूक केली आहे, एक पाप केला आहे. त्याच पापाचा एक धागा त्या दोघांनाही एकमेकांशी जोडतो आहे. उर्मिला जर निर्दोष किंवा निष्पाप असतीच तर तिथे काही ना काही एक चान्स होता. शिवाय प्रभाकर धमकी देऊन गेला आहे की तो त्याच्या मासिकाच्या दिवशी उर्मिलेस आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. म्हणजे म्हणजे त्याच्या मासिकाच्या दिवशी उर्मिलेचा मृत्यू होणार आहे. म्हणजे आपल्याकडे अजून वेळ. गौतमने उर्मिलाकडे पाहिलं आणि उर्मिलाने खांद्यावरून मागे मान वळवत उत्तर दिलं, इथून पुढे दहा दिवस. माझ्याकडे फक्त दहा दिवस आहेत. उर्मिलाच्या उत्तराने गौतमच्या काळजात कळ उठली. डॉक्टर, काहीतरी मार्ग असेल, कसला ना कसला उपाय असेल. त्याला संपवू नाही शकत तर निदान मी उर्मिलाला इथून दूर घेऊन जातो, दुसऱ्या कुठल्या गावी जाऊन राहतो, वाटलंच तर मी एखाद्या देवस्थानी जाऊन राहतो. गौतम, तो उर्मिलाशी जोडला गेला आहे याचा अर्थ समजतोय ना तुला? एक असा धागा आहे जो त्याला तिच्याशी बांधतो आहे आणि ते केलेलं पाप पुन्हा पुसता येत नाही. मग तुम्हीच सुचवा एखादा मार्ग डॉक्टर. गौतम, आपण गौतमची मदत केली पाहिजे रणधीर. यावर काही ना काही तोडगा तर असायलाच हवा आहे. त्यासाठी मला एक दोन दिवसांचा वेळ लागेल. मी यावर काही तोडगा निघतो का शोध घेतो. माझे काही कॉन्टॅक्ट आहेत. तोवर तू देखील अशा व्यक्तीचा शोध घे ज्याला या बाबतीत कल्पना आहे. मांत्रिक वगैरेंच्या भानगडीमध्ये पडू नयेस तू. जगात असेही काही व्यक्तिमत्व अस्तित्वात आहेत ज्यांचे चयन खुद्द परमेश्वराने संतुलन राखण्यासाठी केलेलं आहे. हवेला कान असतात. तुझ्या विश्वासातील कोणी असतील तर त्यांना हे कळव, मार्ग नक्की सापडेल.
गौतमने डॉक्टर सर्जेराव आणि भालेराव दोघांचाही निरोप घेतला. उर्मिलाला आपल्या बाईकवर सोबत घेऊन गौतम घरी परत आला. जसजसे घराचा आवार जवळजवळ येत होता, तसतसे गौतम आणि उर्मिला दोघांनाही ती निर्जीव वास्तू आता जिवंत भासत होती. घराच्या भिंती काळवंडलेल्या दिसत होत्या. खिडक्यांच्या काचामधून आत घुप्प अंधार दिसत होता. डोळे मिटून बसलेल्या या दानवाच्या पोटात एक भयंकर आत्मा दबा धरून बसली होती. घराकडे पाहता मन प्रसन्न वाटत नव्हतं. रस्त्यावरून बाईक जसजशी घरासमोर येत होती, तसतसे घराचे अदृश्य डोळे त्यांच्यावर खेळवून राहिले होते. आलात? या या, आत या. तुमचीच वाट बघतोय मी, या. मनोमन हेच शब्द उपजले. घराच्या फाटकावर बाईक थांबवली गेली. उर्मिलाने उतरून पाहिलं तर अंगणातील वृंदावनातील तुळस चक्क सुकले गेली होती. फुलझाडं मालवून गेली होती. एक थंड हवेचा झोत त्या अंगणात घुटमळत होता. कौलारू छताचा रंग फिकट पडला होता. पन्हाळ्याखालची दारे, खिडक्या झाकोळून गेली होती. या वास्तूचा कण ना कण त्या दुष्ट शक्तीने भारावून गेला होता. दोघेही एकमेकांचा हात हातामध्ये धरून स्तब्ध, गोठलेल्या, हिशेबी नजरेने घराकडे बघत उभे होते. असं वाटत होतं दरवाजे आपोआप आतल्या आत उघडले जातील की काय. भूतासारखा वारा वेग धरत होता. दोघांच्या पाठीमागून होत दोघांना पुढं सरकवत होता. पाठीवरून बर्फाची थंडगार झळ उगळत होती. उर्मिलाने आवंढा गिळला. तोच अचानक मागून एक हाक आली. काय झालं? बसला का नाही विश्वास आता तरी, हा? सुलभा आजी अडवाणी पाय घेऊन समोरच्या पडक्या खिंडाराच्या पलीकडे रिकाम्या प्लॉटमध्ये काहीतरी डोवत होती. तिच्या एका हातामध्ये साडीचा पदर होता आणि पदराच्या ओटीत उंबराची गोल गोल फळं होती. आजी तीच फळं मातीमध्ये रोवत होती. मध्येच तिने आपली क्रिया थांबवली आणि चालत चालत खिंडाराची भिंत ओलांडून रस्त्यावर आली. भुवया उंचावून सुलभा आजी म्हणाली, काय मग बसला ना विश्वास, हा? गौतम गोंधळून सुलभा आजीकडे पाहत राहिला. असं काय बघतोयस गौतमा? मला समद समजलंय. येणाऱ्या दहा दिवसात तो भाड्या पोरीला घेऊन जाणार आहे, होय ना? सुलभा आजीने आपली बरीच मदत केली आहे गौतम. त्यानं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण सुलभा आजीमुळे मी आज सुखरूप आहे. आजी, आमची मदत कर. घाबरू नको पोरा, त्यासाठीच आलीये मी. तो तुला दहा दिवस त्या सगळ्या प्रकारचा त्रास देईल जो त्यानं तुला जित्यापणी दिला आहे. गौतमा, तुझ्या सुद्धा जीवाला धोका आहे. तो असा शांत बसायचा नाही. त्याच्या आणि उर्मिलाच्या मध्ये जो येईल तो त्याला सोडणार नाही. तो तुझ्या सुद्धा जीवाला घातपात करायचा बघेल. आजी, त्याला संपवायचा काही उपाय? त्याच्या मासिकाच्या दिवशी नारळी पौर्णिमा आली आहे. त्याच पौर्णिमेच्या रात्री शुभमुहूर्त आलाय. त्याच रात्री या चांडाळाचा नाश करता येईल. आणखी एक गोष्ट, एक धागा आहे ज्यानं तो उर्मिलाशी जोडला गेला आहे आणि उर्मिला त्याच्याशी. एक अशी गोष्ट जी उर्मिला कायम स्वतःजवळ ठेवते, जी हाय तर उर्मिलाची, पण हक्क त्या नराधमाचा. कोणती गोष्ट आजी? असं काय आहे उर्मिलाकडे त्याचं? आणि उर्मिलाचा हात आपल्या गळ्याकडे गेला. मंगळसूत्र. ओ नो! दोघांचीही नजर एकमेकांवर खेळली गेली. हळूहळू दोघांनाही सूक्ष्म सूक्ष्म घटनेची उकल होताना दिसू लागली.
हा, बरोबर. त्याच मंगळसूत्रांनी तो तुझ्याशी जोडला गेला आहे. जोवर ते तुझ्याजवळ राहील तोवर तू त्याच्याशी बांधली राहशील. आणि जर मंगळसूत्र नष्ट केलं तर? गौतम, मग उर्मिलाचा जीव तिथंच जाईल. हे सगळं त्याच्या मासिकाच्या दिवशीच होणार. आणि गौतमा, तू कोणीतरी तुझ्या मदतीसाठी हात पुढे केलाय, तो तुझा जीवाभावाचा आहे. धर त्याचा हात, तुम्हीच मिळून त्याचा नाश कराल. कोण आजी? सुलभा आजी फक्त स्मित हसली. तुझा मैतर. इतकंच बोलून सुलभा आजी पुन्हा त्या खिंडाराकडे निघून गेली. आज जाण्याखेरीज दुसरा पर्याय नाहीये उर्मिला. उर्मिलाने गौतमचा हात घट्ट धरून ठेवला आणि दोघांनीही मोजक्या पावलांनी घर गाठलं. दाराचे कुलूप काढलं आणि आतमध्ये प्रवेश केला. आजची आणि इथून पुढची रात्र कशी काढायची हाच दिव्य प्रश्न दोघांपुढे उभा राहिला होता, कारण रात्र आता आरंभली होती. क्रमशः.